मी आज इथे बनवणार आहे मुगाच्या डाळीचा डोसा आणि त्याच्यामध्ये पनीरचं स्टफिंग घालून हा डोसा बनवणार आहे. खायला एकदम टेस्टी आणि हेल्दी आहे. जर तुम्हाला वेट लॉससाठी ही रेसिपी ट्राय करायची असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सकाळच्या ब्रेकफास्टसाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा, करायला खूप सोपी आहे आणि याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि फायबर आहे, तर त्यामुळे तुम्ही ही रेसिपी वेट लॉससाठी नक्की ट्राय करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मूग डाळ घेतलेले आहे. तुम्ही मूग डाळऐवजी अख्खे मूग किंवा स्किन असलेली मूग डाळ घेतली तरी चालेल. इथे मी 2 कप ही मूग डाळ घेतलेली आहे. आपल्याला ही डाळ स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे मूग डाळ बुडेल एवढं पाणी घालून हे 1 ते 2 तास आपल्याला ही डाळ भिजत ठेवलेली आहे. मूग डाळ आता आपल्याला भिजलेली आहे. आता आपण ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आपण इथे ही मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालूया. हिरव्या मिरच्या तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्याच्यानुसार तुम्ही घालू शकता. अर्धा इंच अद्रक घालून घेऊया. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालूया आणि 1 चमचा जिरं घालूया. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला बारीक करून ह्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जसं आपण नॉर्मल डोशाचं बॅटर असतं तशाच प्रमाणे आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. याची आता कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. अशा प्रकारचं बॅटर आता आपल्याला हे तयार करायचं आहे. बॅटर आता आपलं तयार झालंय. आता साईडला आपण हे स्टफिंगसाठी भाज्या चॉप करून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे 5 ते 6 कॅरेट्स घेतलेले आहेत. हे छोटे बेबी कॅरेट्स आहेत. 1 वाटी पत्ताकोबी घेतलेला आहे, अर्धा कांदा घेतलेला आहे. हे सर्व मी इथे चॉपरमध्ये आता चॉप करून घेतले. त्याच्यानंतर आता आपल्याला हे पनीर खिसून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं पनीर हवं आहे त्याच्यानुसार तुम्ही हे पनीर घेऊ शकता. इथे मी अंदाजे 50 ग्राम पनीर घेतलेलं होतं. हे सर्व पनीर मी इथे खिसून घेतलेलं आहे, त्यामुळे ते एकसारखं छान मिक्स होतं. कोथिंबीर घालून घेऊया. चवीनुसार इथं मीठ घालून घेऊया. इथे मी 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा इथे ब्लॅक पेपर घालून घेऊया. हे सर्व मिश्रण आता आपल्याला एकसारखं मिक्स करून घेऊया. इथे आता हे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. साईडला इथे आपण गॅसवरती आता डोसा पॅन ठेवूया. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा पॅन आता गरम करून घ्यायचा आहे. हलका गरम झाल्यानंतर इथे आपण हे डोशाचं बॅटर ओतून हलका गरम झाल्यानंतर आपल्याला हे डोसा बॅटर ओतून आपण नॉर्मल डोसा बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला हा डोसा बनवून घ्यायचा आहे. इथे आता माझा हा डोसा बनवून झालेला आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती आता हे स्टफिंग घालून घेऊया. एकसारखं आपल्याला सगळीकडे हे स्टफिंग पसरवून घ्यायचं आहे. स्टफिंग आता हे सर्व घालून घेतल्यानंतर आपल्याला हलक्या हाताने हे प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून एकसारखं ते स्टफिंग बसलं जातं. वरून आता थोडंसं तेल लावून घेऊया. तेल किंवा तूप लावलं तरी चालेल.
आता एका साईडने आपला हा डोसा भाजल्यानंतर आपण त्याला उलटून दुसऱ्या साईडनी पण हा भाजून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडनी भाजल्यानंतर वर जे स्टफिंग घातलं होतं ते पण छान भाजलं जातं आणि एकदम क्रिस्पी होतं. आता अशा प्रकारे आपला हा डोसा तयार झालेला आहे. असेच आता आपल्याला सर्व डोसे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर प्लेन डोसा बनवायचा असेल तरी त्याचा तुम्ही प्लेन डोसा बनवू शकता आणि कोकोनट चटणी किंवा टोमॅटो चटणीसोबत त्याला खाऊ शकता. आता आपला हा स्टफ डोसा तयार झालेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचा एक्सपिरियन्स माझ्यासोबत शेअर करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तर चला भेटूया अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.